पुढेही करत राहाल अशी मला अपेक्षा आहे. कारण धम्म, बुद्धांचा विचार, बुद्ध हा जगातला पहिला सायंटिफिक आणि बुद्धांचा विचार, बुद्ध म्हणजे एका मोनालिसा चित्रपटासारखं चित्रासारखे, तुम्ही त्यांना ज्या अँगलनं बघाल तुम्हाला त्या अँगलनं भेटेल. बाबा, मी सांगितलं की बाबासाहेबांचा बुद्ध हा केवळ धार्मिक नाहीये, बाबासाहेबांचा बुद्ध केवळ तो सामाजिक आहे. बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं जाती अंताचा लढा, तो पुन्हा लढायचा त्याचा शेवटचा अध्याय, शेवटचा थांबा हा बौद्ध धर्म आहे. या ज्या दलित नावानं आम्ही ताईंनी सांगितलं ती संकल्पना आमची आहे की ज्या त्या काळात काही गैरसमजातून अशिक्षितपणामुळे बाबासाहेबांपर्यंत पोहोचल्या नाहीत, धर्मांतरापर्यंत पोहोचल्या नाहीत, अशा जातींना एक सामाजिक आर्थिक स्थैर्य देऊन त्यांना बुद्धांपर्यंत आणून ठेवणं हेच आम्ही करीत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना माहिती आहे किंवा नसेल माहिती, परंतु राजकारणातली ही कोंडी जर फोडायची असेल तर बौद्ध धर्माशिवाय दुसरा काय पर्याय नाही. म्हणजे राजकारणातील निळा घेण्याची जर का कोंडी फोडायची असेल तर तुम्हाला बुद्धांचा पंचध्वज घेऊन जावं लागेल. कारण बाबासाहेबांचा अमोल एक लेख आहे, सोनाई माहिती असेल, बाबासाहेबांनीच म्हटलेलं त्या एका लेखामध्ये की बौद्ध जयंतीचं बुद्ध जयंतीचं राजकीय महत्व. सो मला असं वाटतं की बुद्धांना विविध अंगानं बघता येईल, बुद्धांना विविध अंगानं त्यांचा आकलन करता येईल. आणि या सगळ्या गाड्याला पुढे घेऊन जात असताना वैभवजी सोनवणे यांच्यासारखा तरुण कुठल्याही मान सन्मानाची अपेक्षा न करता काम करतोय, त्यांना आमच्या याच्या पुढेही शुभेच्छा राहतील. मी काय आश्वासन देत नाही, आपण ते वैयक्तिक तुम्हाला वाटलंच आमची तुम्हाला कधी मदत लागेल तर तुम्ही फोन करा, आपण भेटत राहू सर. कारण आपण मागच्या वेळी बोललो की आज मुंबईमधल्या तरुणांमध्ये संवादाची खूप अभाव आहे. म्हणजे वैभव सोनवणे चांगलं काम करतं, त्यांच्यावर जळण्याचं मला काय हेच नाहीये, म्हणजे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे एखाद्या व्यक्तीवर जाण्यापेक्षा. मी नेहमी सांगितलेलं आहे जयाताई की ही वेळ अशी आहे की आता आपण तंगडी तंगडी घालून तुला मी पाडणार, मला तू पाडणार, मी वैभवजींना पाडणार, यापेक्षा आपण हातामध्ये हात घेऊन पुढे जाऊया. जयाताई राजकीय काम करत असेल, मी सामाजिक काम करतो, वैभवजी धार्मिक काम करतात. कारण शेवटी आंबेडकरी मुवमेंटचा आणि आंबेडकरी चळवळीचं ध्येय काही आपण समजून घ्या, ही माणसाला माणूस करणारी चळवळ आहे. मग ती राजकीय असेल, मग ती धार्मिक असेल किंवा सामाजिक असेल, माणसाला माणूस करण्याची या देशामध्ये न्याय आणि समता, बंधुभाव वर आधारित समाज निर्माण करणं हे या चळवळीचं उद्दिष्ट आहे. आणि या चळवळीच्या उद्दिष्टासाठी आपण सगळं मिळून येणाऱ्या काळात हाताला हात देऊन काम करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला मिळालेल्या पॅन्थर पुरस्काराबद्दल वैभवजी पुन्हा एकदा आपले खूप खूप अभिनंदन करतो आणि आपण अजूनही गतीने काम करा अशी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.